शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक 15 फेब्रुवारी 2026. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 6 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, 6 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी ही 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे.
चला चला चला, यांना द्या रताळी.
त्याचबरोबर मित्रांनो रताळी बघू शकता. रताळी ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये रताळी बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे.
किती भरलं राहू दे ना.
त्याचबरोबर मित्रांनो कोबी बघू शकता. कोबी हा 8 ते 10 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, 8 ते 10 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा 150 ते 200 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे भोपळा आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता, 10 किलोची बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो G4 सेगमेंटमध्ये ही मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 100 ते 110 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची 100 ते 110 रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा 70 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू हे 30 रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. वांगे बघू शकता. वांगी या ठिकाणी 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतात. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांगे बघू शकता, 20 पासून 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता. पालक या ठिकाणी 6 ते 7 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, 6 ते 7 रुपये पेंडी याप्रमाणे.
त्याचबरोबर दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे त्याचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दिल्ली गाजर हे 25 ते 28 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, 25 ते 28 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. चायना काकडी ही 15 रुपयांपासून किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर देशी काकडी ही 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये आगोरा वांग बघू शकता. आगोरा वांग हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कलिंगडाची आवक बघू शकता. कलिंगड हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगड हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी 100 पासून ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. हा जुना लसूण 100 पासून ते 140, सॉरी, 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. त्याचबरोबर नवीन लसूण सुद्धा आपल्याला या ठिकाणी नवीन लसणाची आवक पाहायला मिळते. तो सुद्धा 100 पासून ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 50 ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. आल्याची आवक बघू शकता या ठिकाणी. आलं हे 50 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये आलं हे 60 रुपये किलो याप्रमाणे. तर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं हे 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, किनोचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. 1200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. किती किलोचं कॅरेट आहे? 20 किलोपर्यंत कॅरेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. 1200 रुपयांना 20 किलोचं कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. सफरचंदाची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 10 किलोची पेटी, 15 किलोची पेटी,
10 किलोची पेटी 1500.
10 किलोची पेटी 1500 रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. इराण ॲपल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये ॲपल बघू शकता, 1500 रुपयांना पेटी याप्रमाणे. मित्रांनो, नवीन बटाटा बघू शकता. नवीन बटाटा या ठिकाणी 14 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये नवीन बटाटा बघू शकता, 14 ते 15 रुपये किलो याप्रमाणे. तर इंदोर बटाटा हा 16 ते 17 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये इंदोर बटाटा सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर या ठिकाणी 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मालाचे क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, त्यामुळे 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे फ्लावर आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. आपण त्यांना विचारूया आपल्या चॅनलबद्दल प्रतिक्रिया. दादा नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव करण चव्हाण. मी मूळचा लासुर्णे इथला, इंदापूर तालुक्यामधला. बोला.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आपल्या चॅनलबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
अतिशय सुंदर. आता सागरभाऊ मोरे जे आहेत ते आपल्या संवाद बळीराजाच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांपर्यंत सर्व माहिती पोहोचवत आहेत. कारण आज जर बघितलं तर शेतकऱ्यांना शेती पिकवायची कशी हे माहिती आहे, पण आपला शेतमाल विकणे या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांपर्यंत सागरभाऊ मोरे दररोज पोचवत आहेत आणि या जे माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोचते त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी आपल्या मालाचं हार्वेस्टिंग करत आहेत. आणि ज्यावेळेस इथं माल घेऊन येतात त्यावेळेस त्यांना एक आयडिया असते की बाबा काल काय दरानं माल गेलेला आहे, कारण दररोजच्या व्हिडिओच्या अपडेटमधून शेतकऱ्यांना समजतंय नेमका दर काय. तर अशा पद्धतीनं खूप छान अशी माहिती सागरभाऊ मोरे देत आहेत. सागरभाऊ, तुमचं खूप खूप अभिनंदन आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं खरं तर, कारण खूप छान तुम्ही काम करत आहात.
धन्यवाद. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी या क्वालिटीमध्ये भेंडी ही 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर बदला माल हा <clears throat> 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते अशा क्वालिटीमध्ये. तर चांगला माल हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.